मी
मी योगेश ज्योती रामदास कदम ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्बुद्धीने विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव आणि आकस न बाळगता न्यायपूर्ण वागणूक देईन.
मी
मी योगेश ज्योती रामदास कदम ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल अशी किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा राज्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्याच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.
शिंदेच्या शिवसेनेचे हे नेते योगेश कदम, माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांचे पुत्र. एकनाथ शिंदे यांनी बंड केलं तेव्हा बंडानंतर शिंदेसोबत ते गेले योगेश कदम. दापोली खेड मंडणगड मतदारसंघामधून ते दुसऱ्यांदा आमदार झाले. बी कॉम पदव्युत्तर आहेत. माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांचे पुत्र योगेश कदम, शिंदेच्या शिवसेनेचे हे नेते. दापोली खेड मंडणगड मतदारसंघातून योगेश कदम दुसऱ्यांदा आमदार आहे. राज्यमंत्रीपदाची शपथ त्यांनी सध्या घेतलेली आहे.